हॅलो नमस्कार. तर मी आज बाहेर गेले होते. सकाळी सकाळी काय काम होतं ते तुम्हाला मी नंतर सांगते. तर बाहेर गेले, खूप घाईमध्ये होते. घरी आले, सगळी कामं आवरून घेतली आणि नंतर माझी छान अशी तयारी करून घेतली. तर तयारी का केली ते पण मी तुम्हाला नंतर सांगते. तर मी इकडं आले होते माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर आमच्या सगळ्या कॉलनीतल्या महिला अगोदरच आल्या होत्या. तर इथं सांगते मी तुम्हाला काय होतं. तर इथं माझ्या बेस्ट फ्रेंडचा बड्डे होतं. तर आम्ही छान असं सगळेजण तयारी करून आलो होतो. बघू शकता तुम्ही, छान असं त्यांचा केक पण आलेला होता, चॉकलेटी फ्लेवरचा होतो. तर इकडं मग मी त्यांचं ऑप्शन केलं आणि मग इकडं ऑप्शन केल्यानंतर छान असं आम्ही फोटो ते काढले आणि सगळ्यांनी ऑप्शन करून घेतलं. तर मी कुठं गेले होते ते तुम्हाला सांगते. तर आम्ही गेलो होतो गंगेवर, माझं थोडंसं काम होतं. तर आम्हाला देविकाच्या पप्पांनी सोडलं होतं. तर आम्ही नंतर रिक्षा करून तिघीजणी आलो होतो घरी. तर नंतर इकडं मग मी ऑप्शन केल्यानंतर सगळ्यांनी ऑप्शन केलं. इथं आम्ही छान असं फोटो काढला. फोटो नाही म्हणायचं, कारण फोटोमध्ये एवढे जण येत नव्हत्या. तर मग आम्ही एक छोटासा शॉर्ट काढला, म्हणजे व्हिडिओ बनवला. तर कोणाला समजलंच नाही फोटो काढला का व्हिडिओ काढला. तरी नंतर त्यांनी केक कापला. तर छान असं आम्ही खूप सेलिब्रेशन केलं. त्यांना केक खाऊ घातला. नंतर इकडं आम्ही सगळ्यांसाठी केक आणि समोसा वाटप करायला घेतला. तर अशा प्रकारे आम्ही ह्यांचा ताईचा birthday celebration केलं. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा birthday celebration? आणि खरंच ना खूप भारी वाटतं असं काही कार्यक्रम असल्यानं सगळ्यांनी एकत्र येऊन केलं ना, तर मनाला पण खूप भारी वाटते. आमचं सेलिब्रेशन झालं. तर तुम्हाला कसा वाटला आमचं birthday celebration आणि आमचं लुक, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.